माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कारखान्यातील पंचवीस लाखांचा माल तारण ठेवून श्री स्नेहा एंटरप्राइजेसचे मालक श्रीकांत मननलाल बलदवा, राहणार विणकर वसाहतीमागे अक्कलकोट रोड, यांच्याकडून तीन वर्षापूर्वी चार टक्के व्याजाने दहा लाख रुपये घेतले होते. व्याजासह मुद्दल देऊनही त्यांनी माल विकला व पुन्हा पैसे मागितल्याने प्रकाश तुळजाराम एकलदेवी वय वर्ष सत्तावन्न यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली असून वडिलांच्या आत्महत्येस बलदावाच कारणीभूत असल्याची फिर्याद मुलगा युवराज एकलदेवी यांनी एम I D C पोलिसांमध्ये दिली आहे. दोन हजार बावीसमध्ये भवानी एंटरप्राइजेसचे मालक प्रकाश एकलदेवी यांनी त्यांच्याकडील पंचवीस लाखांचे टावेल युवराज बलदावा यांच्याकडे तारण ठेवले. त्यापोटी जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वेळोवेळी चार टक्के व्याज देण्यात आला असून जून अखेर संपूर्ण व्याज मुद्दल दिले तरीही बलदावाने वडिलांना व्याजाने घेतलेला दहा लाख आणून द्या, नाहीतर माल मिळणार नाही असे बोलून वकिलांमार्फत तुम्हीच आम्हाला चार लाख पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव रुपयांचा मुद्दल द्यायचे राहिल्याचे सांगितले. त्यानंतर बलदावा यांनी वारंवार वकिलांमार्फत नोटिसा पाठवल्या. या त्रासातून त्यांनी सात ऑगस्ट रोजी वीज प्राशन केले. पंधरा ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत नमूद असून गुन्हा दाखल होताच संशयित आरोपी फरार असून पोलीस या गुन्ह्यातील कागदपत्रे व्यवहाराची पडताळणी करीत असे. पोलीस उपनिरीक्षक बनसोडे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.